यो बापरे, किती आहेत?
ओ बाप रे बाप, एक दोन तीन चार पाच
एक दोन तीन चार पाच पाच. अरे बापरे, हे किती आहेत, किती आहेत रे?
दोन चार पाच सहा सात आठ आहेत.
बापरे यार. नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा आहे ना आपण खाजनामध्ये आलोय. महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे की आपण आहे ना आज पिंजरे आणलेत. खेकड्याचे जे पिंजरे असतात नवीन निघालेत, खेकडे ब पकडण्याचे पिंजरे, ते आपण आज आणलेले आहेत. माझ्या मित्राने ॲक्च्युली दिले आहेत आणि मी आपण आज ट्राय करणार, पहिल्यांदा ट्राय करणार आहोत खेकड्याचे पिंजरे लावून आणि कशा पद्धतीने खेकडे मिळतात ते आज आपण पाहणार आहोत. जरासं जास्त वेळ न दवडता आपण जण आता आम्ही आहे ना आता पहिल्यांदा ते सेटअप करणार आहोत. जे पिंजरे आहेत ना ते बांधून घेणार आहोत आणि कशा पद्धतीने बांधायचे पिंजरे आणि ते खाद्य वगैरे कुठे बांधायचं आणि किती वेळाने उचलायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. व्हिडिओ खूप छान बनणार आहे, व्हिडिओवरती बनून राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या मंडळी, जेणेकरून आपल्याला गावाकडचे जे व्हिडिओ असतील ते पाहायला मिळतात मिळतील तुम्हाला. चला तर आपण जाऊया. हे आहेत पिंजरे. आता हे पिंजरे आहेत ना मंडळी, हा जो सेटअप आम्ही करतो इकडे तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने. जर सोड जरा ज्ञानेश्वर जाळीमध्ये. हे आहे ना बघा, हे असं आहे, हे बांधावे इथे अडका, म्हणजे जेणेकरून हे असे उभे राहतील असे, आणि त्याच्यासाठी रस्सी बनवलेली आहे. हा बघा कसं बांधतोय बघा, तुम्हाला लक्षात येईल तुमच्या. हे सेटअप करायला लागतं असं, ते पिंजरा उभा राहतो बघा. इकडून ना हे बीळ आहे बघा, इथून असं इथून खेकडा आतमध्ये जातो, तो परत पाठीमागे येऊ शकत नाही. अशा पद्धतीची रचना केलेली आहे बघा अशी मस्त. या इथून जातो, असे चार बीळ आहे तिथे, चार होलमधून आतमध्ये जातात खेकडे, आत बाहेर येऊ शकत नाही मग आतमध्ये गेल्यावरती. बरोबर की नाही ज्ञानेश्वर?
हम्म एकदम ओके. झाली रे,
चला मंडळी ना आपण पण जरा बांधून घेऊया. एक दाखवतो तुम्हाला कसं बांधायचं ते, आणि शेवटी आपण तुम्हाला थोडंसं माहिती पडेल असं बांधूया आपण, दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, आधी पहिला बांधून घेऊया कारण पाणी येतोय खाली वरती, पाणी वरती येतोय.
नाही खेकडे भेटणार नाही.
हां, मग उशीर होईल म्हणून आपण तुम्हाला हे प्राथमिक स्वरूपात बघा असं बा उभा करावा लागतो पिंजरा, आणि हे असं चारी बाजूने चार हे असतात आणि ते उभे करावे लागतात. आणि बघा हा होल आहे आणि इथे सेंटरला खाद्य बांधावं लागतं आणि खाली याच्या खाली बघा हा जो आहे ना इथून खेकडी वगैरे बाहेर काढली जातात आणि इथे मध्ये असं लटकवलं जातं सा खाद्य असं इकडे मध्ये. ठीक आहे, चला मंडळी आहे ना आम्ही चिकनचे पाय आणले, इकडे दिसतंय तुम्हाला चिकनचे चिकनचे पाय आणलेत आणि ते आहे ना आता बांधणार आपण. बघा ज्ञानेश्वर बांधतो इकडे, आणि ही स्पेशल जाळी बनवलेली आहे आम्ही त्यासाठी बांधायसाठी. बघा हे बघा, हे अशा पद्धतीने बांधायचे आहेत मध्ये. आधी पहिले पाच बांधून घेऊया, नंतर तुम्हाला दाखवतो पूर्ण कशा पद्धतीने बांधायचे ते. हे टाक दोन तीन बस असं.
हो ते
त्याची ते दोरी असं बघ, दोरा असं बघ त्याचा लालवाला असा. हे बघा आता कसं आम्ही खाद्य बांधतोय बघा, कसं आतमध्ये बांधायचं दिसतंय बघा. हम्म. बघा अशा पद्धतीने तो तुम्हाला हे दिसणार, समजलं का?
मोठ्यावर लय टाइम लागेल. पाणी आला सर वर.
हां
मग मी आला तेव्हा पारात पाणी आलेलं. ह्या गोष्टी आरामात करायला पाहिजे रे, घाईमध्ये नाही होत.
हम्म.
हा सकाळचा समय.
हम्म. चला हे पाच पिंजरे झाले मंडळी, हे बॉक्स पाच तयार झाले इकडे. बघ बघा मंडळी आहे ना, आपण हे पिंजरे आता बांधून झाले त्यांना आता आहे ना आपल्याला न्यायचे आहे तिकडे. बघा त्या आहेत ना पिंजरे, अशा पद्धतीने पिंजरे आपण आपण लावणार तिकडे जाऊन. आता हे दोन आहेत, आणखी एक जण येतो मित्र गेले पगलं उचलाय त्याच्या, आणि तो आल्यानंतर आपण जाऊया. पद्धतशीर कसं लावायचं ते पूर्णपणे आज पहिल्यांदा बघणार आपण. ठीक आहे, चला आता जाऊया खजनामध्ये आपण. ठीक आहे. हम्म इथं इथं लाव इथं बघा मस्तपैकी. हे बघा ज्ञानेश्वरने तिथे एक पिंजरा आपण लावलाय पहिलाच. हे चल मोठा बारा येतो
त्या कोपऱ्यावर लावायचं आहे दादा, तिथेच पुढं एकदम.
पुढं. हे थांब थांब मी पण आलो.
माहिती आहे मला.
चला आणखी मंडळी तिसरा पिंजरा टाका जाऊया आपण. रस्ता कर बघा खजनामध्ये कसे कसं वातावरण आहे बघा, झाडी बघा किती असते. पुढे टाकूया आमटी जाऊ खाली पुढं पुढे चल आमटी जाऊ. हे आमटी जाऊ मस्त लागतं तिकडे.
तिकडे कुठल्या आणले?
ही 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 आमटी असं ठेवा, हे करूया व्यवस्थित ठेवूया.
तिकडे माहिती आहे ना तुम्हाला?
हां माहिती आहे मला. चला जाऊया आतमध्ये. ज्ञानेश्वर भाई नाही ते काय इथे जागा आहे बारी बघा, इथं आहे काय बी आहे काय इकडं असेल तर इथं चांगलं भेटेल. हां हां
नाही जाणार.
इथं इथं मध्ये ठेव, इथं मध्ये. हा ना मध्ये, हा इथं पुढचा आहे ना, नाही तो पुढचा पुढचा.
तिकडं
हा बरं हा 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 इथं पुढचा आहे तिथे ठेव.
नाही जाणार.
सांगतो कोयती कर बघा ज्ञानेश्वर बघा हे मस्त लावताय ना ज्ञानेश्वर. हा किती आपण लावला? तिसरा ना, तिसरा पिंजरा लावला आम्ही.
तिसरा
हे बघा पद्धतशीर एकदम. आता पाणी भरायची वाट बघतोय आम्ही. चला पाणी भरल्यानंतर चलो अंदर चलो, तुमको हम दाखवत आहे किधर किधर टाकने का नाही दाखवत आहे हम.
दिखाता है काम.
फायनली आहे ना, आता आम्ही पहिला पिंजरा उचलतोय. चला तर आता उत्सुकता लागून राहिली आहे की पहिल्या पिंजऱ्यामध्ये किती खेकडे भेटतात. चला तर बघूया पहिला पिंजरा. चला पहिला पिंजरा बघूया रे. काढ काढ काढ, बघूया पहिला पिंजरा. बघूया पहिल्या पिंजऱ्यात किती भेटले ते. उचल पटकन उचल. ओ हो हो हो, किती आहेत
एक दोन तीन चार पाच आहेत.
हे बघा मंडळी आहे ना, किती आहेत?
पाच.
पाच खेकडी मिळाली बघा एका पिंज पहिल्या, म्हणजे मस्तपैकी पाच मिळालेत. भाऊजी तर हे करा, पिशवी वाढ, पिशवी वाढ पटकन. बघा मस्तपैकी मंडळी पाच खेकडी मिळालीत, पाच. भारी साय
हा हा
किती झाली अरे खाली पड, खाली पडताय, खाली पडताय वसायला.
हा टाकलाय. नाही पडला नाही. हा ना, चांगलं ही अटकलं बघ.
हे ते तंगडी
हलवतो ना. अरे हा एक आहे. हं, गेला.
खाली पाडू नका, खाली पाडू नका. चला म्हणजे एकामध्ये पाच भेटली पहिल्या याच्यामध्ये. बघूया मध्ये.
कुठं पडला ना? हलताय हलताय. हा ना, उचल. दोन तीन होते, तीन होते, तीन.
हा एक आहे, एक आहे,
दोन आहेत.
दोन तीन बोलला
दोन आहेत.
दोन आहेत, दोन आहेत,
तरी किती आहे? दोन तीन बोलला ना मी, किती आहेत?
दोन आहेत त्याच्यामध्ये, दोन आहेत. चिंगली पण आहे, चिंगली वरती घ्या, चिंगली पण आहे, सनसन चिंगली आहेत. चला मंडळी ह्याच्यामध्ये दोन भेटलेत. चला वरती घ्या, पिंजरा घ्या वरती.
इथं कोपऱ्यावर टाका पाहिजे तो. इथं ठेवायचे तो इथं.
भेटली ते भेटली काय.
इथे इथं इथं मस्त जागा आहे.
इथे टाकूया.
तीन बोल.
हम्म
थांबा थांबा थांब. नाही नाही, थांब आणि थांब.
हम्म
थांब, एकही जाऊ दे.
गेला. हा चला भेटले बाबा.
तिला घेऊन ये.
तिसरा पिंजरा उचल, उचल लवकर, उचल लवकर. अरे बापरे, हे किती आहेत, किती आहेत रे?
दोन चार पाच सहा सात आठ आहेत.
बापरे यार, म्हणजे पारात लावायला पाहिजे रे.
हम्म बरोबर आहे.
पारात लावलं बरोबर येतात खेकडे, माळा लावून भेटत नाही.
पाच.
म्हणजे बघा पारामध्ये लावलं आम्ही हा खेकडा मस्त आले बघ. किती आहेत मोजूया.
एक दोन तीन.
एक एक दोन तीन चार, चार आणि पाच नऊ आहेत ना?
आंगडे तोडले. तीन सहा सात आठ नऊ आहे.
नऊ, नऊ आहेत, नऊ आहेत, नऊ खेकडे आले मंडळी एकदम. सोड सोड, वरती घे, वरती घे. पारा पारात लावलं सक्सेसफुल आहे ना?
पिशवी हां, पारतच पाहिजे.
पारात पाहिजे म्हणजे आम्ही माळावर लावले होते त्याच्यामुळे कमी भेटले. पारामध्ये लाव टाकला होता आम्ही याला. व्यवस्थित व्यवस्थित पकडा, व्यवस्थित पकडा.
हा, एक एक टाक.
व्यवस्थित व्यवस्थित. हां हां पण
इथे पकड, इथे पकड.
हां
एक एक आहे.
एक एकच येत आहे.
अरे
तो तो काढू.
तो काढ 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 पण.
हा, इकडे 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 व्हा, इकडे.
चांगलं.
हा
ना तू आधी इथं इथं ही कर इथं.
तिकडे जाणार नाही तो. हा मधला सेंटर ठेवा भाऊजी, सेंटर ठेवा, हा बाहेर
हा, खा तो खाना वगैरे.
खाना काढूया.
हा का नंतर काढू, नंतर काढू, तो काय नंतर काढता येईल.
तो निघेल.
हा,
हां असा एक गेला.
दोन गेलं.
इकडे घे. हं.
तीन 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 ए चार.
तीन, चार,
मध्ये सेंटर घे, सेंटर घे.
हं.
पाच सहा
पाच, सहा. ओ
ए बाहेर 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 जा.
आलो.
सात
कोण आहे? अंकुश आहे की कोण आहे? ओ आलो.
असा. चला म्हणजे आहे ना आता चार आपण उचलले पिंजरे. आता आहे ना पाचवा पिंजरा उचला जाऊया, बघूया पाचव्या पिंजऱ्यामध्ये किती खेकडे मिळतात. पाणी गेलं रे,
हम्म
आहे का नाही?
असणार.
आहे आहे.
हाय.
हा वरती दिसता खेकडा, वरती दिसतंय बघ, बाहेर पडा दिसतोय. कणकणीत आहे पण.
हम्म
आलो बाबा, थांब जरा, आलो आलो. दोन आहेत, दोन तर दिसली, तीन आहेत वाटतं. हो बापरे, किती आहेत?
ओ बाप रे बाप. एक दोन तीन चार पाच.
एक दोन तीन चार पाच, पाच.
<laughs> इकडे बघ, इकडे बघ.
हे मंडळी आहे ना, त्याच्यामध्ये शेवटच्या पिंजऱ्यामध्ये पाच भेटले आणि एक सनसेट भेटला बघा. सक्सेसफुल आयडिया एकदम भन्नाट आहे ना. <laughs> चला पाच मिळाले एका मध्ये बघा. पहिल्या ह्याच्यामध्ये किती मिळाली? पाच. नंतरला परत दुसऱ्या ह्याच्यामध्ये दोन, तिसऱ्यामध्ये दोन आणि चौथ्यामध्ये नऊ भेटली. आणि आता बघा ह्याच्यामध्ये पाच भेटली. एकदम सक्सेसफुल आयडिया आहे. चला चला चला. हे बघा मंडळी, आपण पहिल्यांदा अशा प्रकारच्या पिंजऱ्यामध्ये खेकडे पकडण्याचा प्रयत्न केला आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये चांगला रिझल्ट आलाय. पहिल्याच ज्या पिंजरा आपण उचलला त्याच्यामध्ये आपल्याला पाच मिळाली, दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला दोन मिळाली, तिसऱ्यामध्ये पण दोन मिळाली आणि चौथ्यामध्ये नऊ मिळाली. आणि हा जो शेवटीचा जो पाचवा पिंजरा होता त्याच्यामध्ये आपल्याला पाच मिळाली, पण ह्याच्यामध्ये थोडी मोठी मोठी साईज आहे. हा तर मंडळी मस्तपैकी रिझल्ट आहे. आणि मंडळी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवीन नवीन आयडिया मासेमारीच्या आपल्याला पाहायला मिळतील, आपल्या व्हिडिओवरती छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला बस.